प्रेक्षक नमस्कार. काही दिवसापूर्वी एक आम्ही व्हिडिओ केला होता की ज्याच्यामध्ये प्रेम नवनाथ पसारे या विद्यार्थ्याने असा एक शोध लावला होता की दारू पिऊन जर गाडी चालवली तर गाडी ऑन the spot थांबणार आणि त्या क्षणी इमिजिएटली गाडीच्या ओनरला म्हणजे मालकाला लोकेशन आणि मेसेज जाणार, असा एक शोध होता. तर त्या विद्यार्थ्याचे वडील आपल्यासोबत आहेत की ज्यांनी खरं तर सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीपासून त्याला सपोर्ट केला आहे. कोणती गोष्ट आणली पाहिजे, काही नाही. त्यांचा चहाचा ठेला आहे, चहा विकतात आणि या सगळ्या मेहनतीमधून स्वतःच्या मुलाला घडवतात. ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. त्यांना काय वाटतंय की आज मुलाचं महाराष्ट्रामधून आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्याचं प्रदर्शनामध्ये निवड झालेलं आहे. फक्त टेक्नॉलॉजीच्या दृष्टीनं महत्त्वाचा विषय आहे आणि त्याचं वय फक्त आत्ता पंधरा आहे. वडिलांना काय वाटतं आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
मला सगळ्यात पहिलं सांगा की मुलाचा आता अं, राष्ट्रीय पातळीवरती निवड झाली, दिल्लीला तो कार्यक्रम होणार असं तुम्ही मला सांगितलं. कसा होता प्रवास, जरा काय सांगता या सगळ्याबद्दल?
हा मुलगा म्हणजे लहानपणापासूनच त्या मुलाला अशी आवड होती की अ, कुठलं ना कुठलं तरी प्रोजेक्ट करणे, काहीतरी असं नवीन वेगळं करणे. हा मुलाला पहिल्यापासूनच आवड आहे.
हां, हां. हां, हां.
त्यापासून त्यानं आजपर्यंत जवळजवळ नाही म्हटलं तर तीन चार प्रोजेक्ट त्यांनी चांगलं बनवलं त्याच्यामध्ये.
ओके.
आणि हा प्रोजेक्ट तर असा बनवला गेला की टोटली हा प्रोजेक्ट म्हणजे सर्व समाजाला अतिशय फायद्याचा आहे. त्यामुळे हा प्रोजेक्टला सर्व लोकांनी उचलून धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे तिची आज जी निवड झाली ती इतकी मोठी निवड झाली की ती आम्हाला म्हणजे अतिशय महत्त्वाची म्हणून वाटते मला. अशी तिची निवड झाली आहे. आता दिल्लीमध्ये निवड झाली तिची राज्यस्तरीमध्ये.
ओके.
या प्रोजेक्ट राज राज्यस्तरामधून दिल्लीमध्ये निवड झालेली त्या मुलाची.
राज्यस्तरामधून तिकडे.
आता त्यामुळं आम्हाला त्याचा अभिमान जास्त वाटतो त्या मुलाचा.
Okay, okay.
आणि भविष्यात तो अजून ह्याच्यापेक्षा पुढचं प्रोजेक्ट तयार करेल हिची आम्हाला जा जास्त खात्री आहे.
हां, हां.